सर्किट बेंच स्थापनेचा इचलकरंजीत वकिलांकडून आनंदोत्सव. कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापनेची अधिसूचना जारी झाल्याने इचलकरंजी येथील वकिलांनी न्यायालयाच्या प्रवेशद्वारासमोर फटाक्यांच्या आतषबाजीसह साखर पेढे वाटून आनंद साजरा केला. यावेळी आमदार राहुल आवाडे हे उपस्थित होते. सर्किट बेंचचे स्थापनेमुळे सहा जिल्ह्यांतील जनतेचे स्वप्न साकार झाले असून मुंबई उच्च न्यायालयातील प्रलंबित प्रकरणांतील पक्षकारांना दिलासा मिळाला असून न्याय्य हक्कांसाठी मुंबईला जावे लागणाऱ्या हजारो पक्षकारांना सर्किट बेंच माध्यमातून न्याय मिळणार असल्याने पैसा आणि वेळेची बचत होणार असल्याची भावना दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल यांनी व्यक्त केली. कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांसाठी मुंबई हायकोर्टाचे खंडपीठ कोल्हापुरात स्थापन व्हावे या प्रदीर्घ मागणीस यश मिळाले असून कोल्हापूर येथे स्थापन झालेल्या सर्किट बेंचचा शुभारंभ 18 ऑगस्ट रोजी होणार आहे. वकील व पक्षकारांतून याबाबत प्रचंड उत्साह दिसून येत आहे. यावेळी बोलताना ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी कोल्हापूर येथे सर्किट बेंच स्थापनेसाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे तसेच लोकप्रतिनिधी, बारचे सर्व माजी अध्यक्षांचे व पदाधिकाऱ्यांचे सहकार्य मिळाल्याची कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. यावेळी आमदार राहुल आवाडे यांनी इचलकरंजी येथील न्यायसंकुलासह सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट DM लटके यांच्या वाढदिवसाचे निमित्त साधून ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट MD जमादार यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ॲडव्होकेट विजय गजगेश्वर यांचा पोलीस अधीक्षक कार्यालयातील विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट BM Suryavanshi यांच्या हस्ते वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हणबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश खांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत, प्रवीण फगरे व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.